नमस्कार, Soni's kitchen and व्लॉगमध्ये पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे. तर मैत्रिणींनो, आजच्या रेसिपीमध्ये आपण मस्त अशी घरच्या घरी कांदा भजी कशी करायची ते बघणार आहोत. अगदी पुरणपोळीचा स्वयंपाक असू दे, अगदी काही तुमच्या घरात असू दे, तर अशा वेळेस पटकन असे भजी बनवले जातात. तर मस्त अशी आपली आतून मऊसूद आणि जाळीदार असे हे कांदा भजी बघण्यासाठी नक्कीच हा व्हिडिओ संपूर्ण बघा. व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. अजूनही तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल ना तर प्लीज सबस्क्राईब करा. तर चला वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. कांदा भजी बनवण्यासाठी इथं मी दोन वाटी एवढं बेसन पीठ घेतलेलं आहे. तीन ते चार असे उभे कांदे पातळ असे कट करून घेतलेले आहेत. कोथिंबीर घेतलेले आहे, जिरं घेतलेलं आहे, लसूण घेतलेला आहे, ओवा घेतलेला आहे आणि हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. त्यातच मी दोन लाल मिरच्या घातलेल्या आहेत, जेणेकरून छान असा भजीला आपल्या कलर येईल. आता इथं कांदा आहे तो स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. धुवून घेतल्यामुळे काय होतं, जे पा पाकळ्या आहेत तशा सेपरेट होतात आणि भजी मस्त अशी होतात. आता इथं मी एक मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये आपल्याला जिरं घालून घ्यायचं आहे. जिरं घालायचं कारण म्हणजे भजीला मस्त अशी टेस्ट लागते आणि आपल्याला इथं लसूण आणि मिरचीसोबत बारीक करायचा म्हणजे काय होतं, छान असं व्यवस्थित भज्यांमध्ये मिक्स होतं आणि खाताना असं लागत नाही, छान असं व्यवस्थित पिठामध्ये मिक्स होतं, त्याच्यामुळे चव छान लागते. आता जे आपण वाटून घेतलेलं आहे ते कांद्यामध्ये घालून घ्यायचं आहे आणि जे बेसन पीठ पण घेतलेलं होतं ते पण आपल्याला ह्याच्यामध्ये घालून घ्यायचं आहे. तर एकदम घालायचं नाही, थोडंसं ठेवायचं साईडला. आता जो ओवा घेतलेला होता तो हातावर असा क्रश करून घालायचा, म्हणजे त्याचा जो स्वाद असतो तो छान असा त्याच्यामध्ये उतरतो. आणि ओवा घालायचं कारण म्हणजे आपण इथं बेसन पिठाची भजी बनवत आहे, त्याच्यामुळे पचायला जरा हलकं लागतं, त्याच्यामुळे ओवा घालायचा आणि टेस्ट तर अप्रतिम लागते. आणि आता इथं मी जी कोथिंबीर घेतली होती ती स्वच्छ धुवून अशी बारीक कट करून घेतलेली आहे. तर मिक्सरमध्ये फिरवायची नाही, आपल्याला कोथिंबीर बारीक कट करून घालायची, म्हणजे काय होतं छान असे दिसते भज्यांमध्ये. आता इथं आपल्याला हळद घालायची आहे चिमटभर, तर चिमटभर घालायची, जास्त नाही घालायची. तुम्हाला नसेल आवडत हळद घातल्यामुळे काय होतं, जरा तेल जास्त शोषून घेतं, पण हळद घातल्यामुळे छान असा कलर पण येतो आपल्या भजीला. आता इथं मी हळद घातलेली आहे. आता इथं आपल्याला पाणी घालून छान असं मिक्स करायचं आहे. तर सोडा आणि मीठ आपल्याला नंतर घालायचं आहे. आता जे मिक्सरचं भांडं होतं ना मिरचीचं, मी त्याच्यामध्येच थोडंसं पाणी घालून तेच पाणी ह्याच्यामध्ये घालणार आहे. कारण काय होतं, आपलं जे मिक्सरच्या भांड्याला पण लागलेलं आहे मिरची लसूण, ती पण त्याच्यातच मिक्स होईल, त्याच्यामुळे मी मिक्सरच्या भांड्यामध्येच पाणी घालून असं टाकते. आता हे तर आपल्याला छान असं चमच्या साहाय्याने मिक्स करून घ्यायचं आहे. जर का चमच्याने व्यवस्थित हलवा येत नसेल ना तुम्ही, तर हातात साहाय्याने असं छान असं मिक्स करून घेऊ शकता. तर बघू शकता मस्त असते आपलं हे पीठ आहे ते छान असं घट्टसर तयार करून घ्यायचं आहे. तर इथं जे राहिलेलं पीठ आहे ते पण मी आता घालून घेते. थोडंसं पातळ झालेलं आहे, त्याच्यामुळे थोडंसं आता मी जे पीठ होतं ते घालून घेतलेलं आहे आणि छान असं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे.
कांदा भजी बनवण्यासाठी इथं पीठ आहे ते आपलं रेडी झालेलं आहे. आता इथं आपल्याला दहा ते पंधरा मिनिटासाठी असंच ठेवून द्यायचं आहे. तर सोडा मीठ आपल्याला नंतर घालायचं आहे. तर आता मी इथं असंच हे साईडला ठेवून देते. आता इथं दहा ते पंधरा मिनटं झालेली आहेत आणि आपलं पीठ आहे ते छान असं भिजलेलं आहे. आता ज्यावेळेस तुम्हाला भजी करायची असतात ना त्या त्याच वेळेस आपल्याला त्याच्यात मीठ आणि सोडा घालायचा असतो. आधी घालून ठेवलं तर जे पीठ आहे ते पातळ होतं, त्याच्यामुळे आधी घालायचं नाही. आता हे तर मी चवीनुसार मीठ आहे ते घालणार आहे. तुम्ही सोडा आणि मीठ न घालता हे जे पीठ आहे दुसऱ्या दिवशी पण भजी करू शकता. आता इथं मी सोडा घेतलेला आहे, जो आपला खायचा सोडा असतो तो, तर एकच चिमट घालायची आहे, जास्त घालायची नाही. आता छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. मीठ आणि सोडा घातल्यावर व्यवस्थित एकसारखं इथं आपल्याला हे पीठ असं करून घ्यायचं आहे. आता हे पीठ आहे ते आपलं भजी बनवण्यासाठी तयार झालेलं आहे. तर त्याची कन्सिस्टन्सी बघू शकता, अशा प्रकारे इथं मी ठेवलेले आहे. आता इथं मी कढईमध्ये तेल पण गरम करायला ठेवलेलं आहे. तर अशा प्रकारे मी ते छोटी कढई घेतलेली आहे. जास्त मोठी घेतली पसरट तर काय होतं, तेल जास्त घालावं लागतं, त्याच्यामुळे तर मी छोटी अशी कढई घेतलेली आहे. तेल चांगलं कडकडीत तापून घेतलेलं आहे. आता हाताच्या साहाय्याने भजी सोडून द्यायचे. हाताच्या साहाय्याने सोडले म्हणजे काय होतं, छान असं व्यवस्थित सोडले जातात. चमच्याने सोडली तर व्यवस्थित सुटत नाहीत, त्याच्यामुळे इथं मी हातानेच हे भजे आहे ना सोडून घेते. तर छोटे छोटे भजे घालायचे, तुम्हाला कसे आवडते तसे तुम्ही घालून घेऊ शकता. आता इथं हे फुल गॅसवरच इथं मी भजी आहे ते स्टार्टिंगला तळून घेणार आहे. नंतर आपल्याला सर्व भजी सोडून झाली ना मग गॅस कमी करून घ्यायचा आहे. आता इथं बघू शकता जे भजे आहेत ना तर ते खालच्या बाजूने चांगले तळून झालेले आहेत. आता अलगद आपल्याला झाराच्या साहाय्याने अलगद असे काढून घ्यायचे आहेत, अलगद असे हलवायचे आहेत आणि दुसऱ्या बाजूने पण छान असे तळून घ्यायचे आहेत. तर मीडियम आचेवरच आपल्याला हे भजे तळून घ्यायचे, फुल गॅसवर तळायचे नाहीत. मीडियम आचेवर तळले म्हणजे काय होतं, व्यवस्थित असे तळले जातात. इथं आपल्याला हे भजे आहेत ना कुरकुरीत करायचे नाहीत. आपल्या इथं कांदा भजी आपण जशी घरी बनवतो ना घरच्या पद्धतीची तशी इथं मी भजे आहेत ना ते बनवलेले आहेत. तर आता छान असे मी भजे तळून घेते. आता हे भजे आहेत ना छान असे तळून झालेले आहेत, त्याचा कलर बघू शकता बदललेला आहे. तर अशा प्रकारचे आपले इथं भजे तळून घ्यायचे आहेत. आता हे भजे तेल पूर्ण नितळून घ्यायचं आहे आणि एका प्लेटमध्ये आपल्याला हे भजे काढून घ्यायचे आहेत. तर बघू शकता मस्त असे दिसत आहेत आणि कलर पण किती छान असा आलेला आहे. तर चला राहिलेले भजे मी अशा प्रकारे सर्व असे हे तळून घेते. तर आता ज्यावेळेस आपण भजी काढतो ना त्यावेळेस कमी गॅस असतो आणि नंतर आपल्याला फुल गॅस करायचा आहे आणि फुल गॅसवर नंतर दुसरा जे स्टेप आहे ते दुसरे परत घाणा आपल्याला हे भज्यांचा तळून घ्यायचा आहे. तर अशा प्रकारे आता दुसरं पण मी भजीचा घाणा आहे तो तळून घेते.
तर इथं अशा प्रकारे सगळे माझे भजे आहेत ना करून झालेले आहेत. तर एवढे भरपूर असे इथं हे डिश भरून हे भजे तयार झालेले आहेत. सगळ्या घरभर ह्या भज्यांचा वास सुटलेला आहे. मस्त असे आपले हे भजे तयार झालेले आहेत. ज्यावेळेस तुम्ही पुरणपोळी बनवता, ज्यावेळेस सणवार असतात ना, तर त्यावेळेस असे भजे बनवले जातात. तर अशा प्रकारे मौसूद आतून एकदम छान असे आपले भजे तयार झालेले आहेत, जाळीदार असे. तर आजची रेसिपी कशी वाटली नक्कीच मला कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास प्लीज लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि असंच माझ्या चॅनल कनेक्ट राहा, जेणेकरून माझ्या नवनवीन रेसिपी बघायला भेटतील. तर चला आता नेक्स्ट व्हिडिओ भेटूया, तोपर्यंत धन्यवाद.